नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत पुणे येथे. आपल्या बाजूला जे बसलेले आहेत ते जनक टेकाळे सर आहेत. क्रीडा उपसंचालक या पदावरून ते निवृत्त झालेले आहेत. तर सरांकडून आपण आज जाणून घेणार आहोत क्रीडा विभागाच्या काही योजना असतात आणि त्याचा योजनेचा विद्यार्थ्यांनी कसा लाभ घेतला पाहिजे, त्या संदर्भात आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी जनक टेकाळे, माजी क्रीडा उपसंचालक, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे इथून मी सेवानिवृत्त झालेलो आहे.
आपण किती वर्षाची सेवा झाली सर आपली?
माझी सेवा साधारण 30 वर्षाची या डिपार्टमेंटला सेवा झालेली आहे.
म्हणजे दर्शक मित्रांनो, साधारण 30 वर्षाचा अनुभव असलेले हे अधिकारी आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहेत आणि कशा पद्धतीनं विद्यार्थी घडले पाहिजेत आणि जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, आपण जे स्टेट लेवल म्हणतो आपण, राज्यस्तरीय, नॅशनल, ह्या सगळ्या याच्यामध्ये काय काय आपल्याला कसं भाग घेता येईल किंवा त्याच्या काय योजना आहेत, सर थोडंसं आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन करणार आहे. Sir please.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मानवामध्ये सध्या शिक्षण हा विषय खूप महत्त्वाचा आहे. शिक्षणाशिवाय मनुष्य घडूच शकत नाही आणि म्हणून शासनाच्या वतीने सर्व शिक्षा अभियान असा संदेश सर्वत्र दिला जातो. शिक्षण हा मोठा भाऊ आणि क्रीडा हा छोटा भाऊ असं का म्हटलं जातं? तर शिक्षण आणि शारीरिक शिक्षण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
बरोबर.
खरं म्हणजे शिक्षणा विभागाच्या अंतर्गतच पूर्वी क्रीडा विभाग हा कार्यरत होता, परंतु सत्तेचे विकेंद्रीकरण आणि क्रीडा क्षेत्राला एक वेगळा उंची देण्याच्या दृष्टिकोनातून हा विभाग साधारण 1969ला 69ला वेगळा केला आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्याही वाढ विकासाच्या दृष्टिकोनातून पावले उचलले गेले. मी असं म्हणेन, सर्व शिक्षा अभियान जसं आहे तसंच सर्व क्रीडा अभियान झालं पाहिजे असा या मताचा मी आहे. कारण व्यक्ती शिकलाच पाहिजे, तो सुशिक्षित झालाच पाहिजे. शासनाची तर धारणा आहे की एकही व्यक्ती निरक्षर राहिला नाही पाहिजे, कारण साक्षर नसल्याचे दुष्परिणाम 50 वर्षापूर्वी समाजात खूप काही घडलेले आहेत आणि त्याच्यामुळे शिक्षण प्रत्येक व्यक्तीने घेतलंच पाहिजे आणि शिक्षणाच्या उंचीवर तो व्यक्ती त्याच्या त्याच्या गुणवत्तेपर्यंत कितीही उंचीवर जाईल, अगदी शास्त्रज्ञ होईल, परंतु निरक्षर कोणीच समाजात राहिला नाही पाहिजे.
आपण पाहिलेले आहेत.
त्याचा संसार त्यानं वाचून लिहून केला पाहिजे, ही या शिक्षणाची भूमिका आहे.
माझं क्रीडा क्षेत्रातला एक कार्यकर्ता म्हणून माझा अभ्यास असा झालेला आहे की प्रत्येक शिकलेला व्यक्तीसुद्धा सुदृढ आणि निरोगी पाहिजेच. कारण शिकला परंतु त्याला वाहून नेण्यासाठी तर त्याचं जे शरीर आहे तो शिकला, ज्या ठिकाणी तो काम करणार आहे त्या ठिकाणी त्याचं जे शरीर काम करणार आहे ते सुदृढ आणि निरोगी जर असलं आणि या दोन्हीचं कॉम्बिनेशन जर असलं तर तो परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीची देईल, कारण त्याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीनं मिळेल आणि म्हणून तो सुदृढ आणि निरोगी असला पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि म्हणून आम्ही म्हणतो की भारत देशच हेल्दी आणि फिट, म्हणजे हेल्दी अँड फिट इंडिया असं मी म्हणेन, हेल्दी अँड फिट महाराष्ट्र असं मी म्हणेन. आणि त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्ती सुदृढ आणि निरोगी असला पाहिजे. या दृष्टिकोनातून सध्या क्रीडा व युवक सेवा संचालनालय शासनाच्या अंतर्गत सर्वत्र कार्यरत आहे. या डिपार्टमेंटच्या अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व शाळा कॉलेजेस आणि सर्व विविध संघटना, क्रीडा मंडळे, जिथं जिथं क्रीडाशी क्षेत्राशी खेळण्याशी काम चालू आहे ते सर्व क्रीडा व युवक सेवा संचालनालयाशी अटॅच आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे काम चालू आहे. या डिपार्टमेंटच्या वतीनं पहिली ते म्हणजे 12वीपर्यंतचा जो ज्युनियरचा पार्ट आहे या सर्व तालुकास्तरीय स्पर्धा, जिल्हास्तरीय, विभाग, राज्य, नॅशनल आणि इंटरनॅशनल स्पर्धा या सर्व या डिपार्टमेंटच्या अंतर्गत घेतल्या जातात. आणि बाकीचे जे वर आहेत ते प्रत्येक विद्यापीठाच्या अंतर्गत स्पर्धा होतात, परंतु सर्व या विभागाशी अटॅच आहे. मित्रांनो, या फक्त स्पर्धाचाच भाग नाही. एखाद्या शाळेत जर 1000 मुलं असतील तर या 1000 मुलातले फक्त 200 किंवा 300 फक्त स्पर्धेत सहभागी घेतील, परंतु उर्वरित 700-800 मुलांचं काय, तर तेही सुदृढ आणि निरोगी झाले पाहिजे.
राहिले पाहिजेत,
कारण देशाच्या क्रीडा सोडून, स्पर्धा सोडून विविध जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रात तो जाणार आहे आणि त्या ठिकाणी त्याचा जो परफॉर्मन्स असणार आहे तो परफॉर्मन्स देखील त्याच्या फिजिकल फिटनेसवर खूप चांगल्या पद्धतीने अवलंबून असणार आहे.
अवलंबून आहे.
आणि त्याच्यामुळं एखाद्या शाळेतील 1000 मुलं 200-300 जर स्पर्धेत गेले तर उरलेले 700-800 मुलं सुद्धा सुदृढ आणि निरोगीच असले पाहिजे. आणि म्हणून हा विभाग कार्यरत आहे. आणि मग प्रत्येक शाळेतला शारीरिक शिक्षक असेल, प्रत्येक शाळेमध्ये जे कोचेस आहेत यांची एक जबाबदारी आहे किंवा त्या शाळा मॅनेजमेंटची किंवा प्रिन्सिपल मुख्याध्यापकांची जबाबदारी आहे की आपल्या मुलाला 100% शारीरिक शिक्षण देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण भाषण करताना किंवा लिहिताना शारीरिक शिक्षण आणि शिक्षण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं खऱ्या अर्थानं संबोधलं जातंय. मी म्हणेन की शिक्षण हा मोठा भाऊ आहे, शिकलाच पाहिजे, परंतु प्रत्येक मुलानं व्यायाम केलाच पाहिजे, हेही शारीरिक शिक्षणाची दुसरी बाजू आहे.
केला
असं म्हणता येईल की 75 ते 80% हे अकॅडमिक पार्ट व्हावा, विषयाचं शिक्षण व्हावं आणि 10 ते 20% हे शारीरिक शिक्षण 10% आणि 10% मध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी म्युझिक असेल, त्याच्यावर संभाषण असेल, स्पर्धा परीक्षाचं ज्ञान असेल, असं प्रत्येक शाळेनं धोरण ठेवणंच गरजेचं आहे. आणि हा विषय जास्तीत जास्त उंचीवर जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक शाळा कॉलेजकडं जी खेळासाठी ती जे जागा आहे, म्हणजे मॅनेजमेंटनं इमारती वगैरे चांगल्या केलेल्या आहेत, अकॅडमिकल सुविधा चांगल्या केलेल्या आहेत, परंतु भोवताली जे ज्या ठिकाणी मुलं खेळणारे क्रीडांगण आहे, हे क्रीडांगण डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक मॅनेजमेंटकडे आर्थिक सुबत्ता असेल असं सांगता येत नाही, म्हणून शासन त्या ठिकाणी पुढे आलेलं आहे आणि विविध योजनांच्या मार्फत क्रीडांगण विकास आहे. त्या क्रीडांगणावर त्याला कंपाऊंड घालण्यासाठी, क्रीडांगणावर शौचालय, क्रीडांगणावर पिण्याच्या पाण्याची सोय, विविध खेळांची मैदानं आणि अगदी 5 लाख 7 लाख पासून कोटी रुपयापर्यंतच्या सुविधा महाराष्ट्र शासनानं या विविध संस्थांसाठी घोषित केलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात अनेक संस्थांनी याचा लाभही घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं पूर्वीचा एखादा खेळाडू फक्त खेळत होता तोपर्यंत टाळ्या वाजत होत्या, पण खेळल्याच्या नंतर अनेक खेळाडू, विविध खेळामधले खेळाडू त्यांना स्वावलंबन न मिळाल्यामुळं खूप हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी जीवन जगले. अशी परिस्थिती येऊ नये आणि म्हणून शासनानं जशा योजना काढल्या तसं खेळाडूंसाठी 5% रिझर्वेशन नोकरीमध्ये ठेवलं.
वा,
अगदी क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत त्याची उंची ज्या पद्धतीने आहे, राज्यस्तरीयमध्ये मेडल आहे, नॅशनलला मेडल आहे, आंतरराष्ट्रीयला मेडल आहे, ज्या ज्या पद्धतीनं तो खेळत गेला त्या त्या पद्धतीनं त्याला नोकरी मिळेल अशा पद्धतीच्या शासनानं सुविधा ठेवलेल्या आहेत. आणि म्हणून या सुविधाचा वापर करून जास्तीत जास्त खेळाडू बनले पाहिजे आणि खेळाडूंना जो आपला अभ्यासातला वेळ खेळासाठी घातला, ग्राउंडवर घातला, त्याचं बक्षीस म्हणून शासनानं 5% रिझर्वेशन ठेवले. आज जवळपास 25,000 पेक्षा जास्त खेळाडू नोकरीमध्ये गव्हर्नमेंटमध्ये आज कार्यरत आहेत. आणि मित्रांनो, मला सांगायला आनंद वाटतो, याही पुढे जाऊन जे मुलं कॉमनवेल्थच्या स्पर्धा, एशियनच्या स्पर्धा, ऑलिम्पिकमधल्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आणि त्याच्यात गुणवत्ता मिळवली, यांना तर कसलीही परीक्षा न घेता डायरेक्ट त्यांना म्हणजे सरळ सेवा भरती अशा पद्धतीनं आज अनेक डेप्युटी डायरेक्टर आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत, तहसीलदार आहेत, नायब तहसीलदार आहेत, क्रीडा विभागात अनेक अधिकारी आहेत.
पदावरून
अगदी क्लास 4 पासून क्लास 1 पर्यंत अशा वेगवेगळ्या पदावर ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गुणवत्ता मिळाली अशा गुणवत्ताधारक खेळाडूंना शासनानं उंची दिलेली आहे. मला सांगायचा हेतू असा आहे की शासन एवढं सध्या क्रीडा विभागाच्या मार्फत पाठीशी आहे. समाजाला आणि विविध शैक्षणिक संस्थांना, पालकांना सुद्धा मी क्रीडाप्रेमींना सुद्धा संदेश देईन की पहिलं आपलं मूल सुदृढ आणि निरोगी झालं पाहिजे याच्यावर भर देणं गरजेचं आहे. शिक्षण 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 तर झालं पाहिजेच, परंतु 10-20% आपल्या मुलाच्या व्यक्तिमत्वासाठी एक बेस्ट पर्सनॅलिटी आणि बेस्ट हेल्दी आणि म्हणजे सुदृढ आणि निरोगी मूल यावर देखील आपण 10% 20% सुद्धा भर आपण देणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून पालकांनी कार्यरत राहणं गरजेचं आहे, शैक्षणिक संस्थांनी कार्यरत गरजेचं आहे, विविध कॉलेजेसनी गरजेचं आहे. मित्रांनो, महापालिका, नगरपालिका या देखील आता या गोष्टीसाठी पुढे आलेल्या आहेत. जिल्हा परिषदा, महापालिकेचे शिक्षण विभाग देखील याच्यासाठी पुढे आलेले आहेत आणि प्रत्येकानेच भारताचा उद्याचा नागरिक सुदृढ आणि निरोगी असला पाहिजे, तो साक्षर असला पाहिजे, म्हणून शिक्षण आणि शारीरिक शिक्षण यावर भर देऊन विविध उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या वार्डमध्ये ज्या ज्या ठिकाणी गार्डन मोकळे आहे या गार्डन म्हणजे सुशोभीकरण गार्डन केलेलंच आहे. या गार्डनमध्ये अगदी लहानातल्या लहान मुलगा बाल उद्यानात खेळला पाहिजे त्याच्या सुविधा आहेत आणि वयोवृद्धांचे देखील त्यांना त्यांची करमणूक झाली पाहिजे आणि त्यांना देखील काहीतरी आपलं आरोग्य सुदृढ निरोगी ठेवता आले पाहिजे, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी सुविधा या पुणे महापालिका अशा विविध महापालिका आणि नगरपालिकेने करून या सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. आपण याचा वापर भरपूर मोठ्या प्रमाणात केला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. बोलण्यासारखं आणखी खूप आहे, परंतु मी आवर्जून या ठिकाणी सांगेन की जसं सर्व शिक्षा अभियान आहे तसं सर्व क्रीडा अभियान झालं पाहिजे आणि घरोघरी व्यायामशाळा आणि घरोघरी वाचनालय अशी भूमिका गृहीत धरून प्रत्येक मूल आणि प्रत्येक नागरिक खेळला पाहिजे, त्यांना वाचलं पाहिजे, आपलं आरोग्य सुदृढ आणि निरोगी ठेवलं पाहिजे असं मी म्हणेन. आणि यातून जे सुदृढ आणि हेल्दी मुलं आहेत ते फक्त स्पर्धेत जातील, जे स्पर्धेत जात नाहीत त्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी क्रीडा क्षेत्राची मैत्री ठेवणं गरजेचं आहे. मी असं म्हणेन, क्रीडांगण हे रणांगण आहे, क्रीडांगण हे एक चांगला मित्र आहे, क्रीडांगण ही एक चांगली शाळा आहे.
क्रीडांगण हा एक चांगला निसर्ग आहे आणि अशा या क्रीडांगणावर लहान मुलापासून वयोवृद्धाने याच्याशी आयुष्यभराची मैत्री कधीही सोडू नये. वेळ कितीही द्या, 15 मिनिटं द्या किंवा 1 तास द्या, आणि असा हा क्रीडांगण तुमची कधीही मैत्री सोडत नाही. तो तुमची मैत्री करायला उत्सुकच आहे. आपण जाऊन जरूर त्याच्याशी संपर्क साधावा आणि त्याचा आपल्या आयुष्याचा आनंद घ्यावा. इतर मित्रांनाही, नातेवाईकांनाही हा आनंद सांगावा आणि आपला महाराष्ट्र, आपला भारत सुदृढ आणि निरोगी करण्यासाठी सर्वांनी हातभार लावावा, असंच या निमित्तानं मी विनंती करेन. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरांनी असं अप्रतिम असं सांगितलंय की शारीरिक शिक्षण आणि शिक्षण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तर तुम्ही शारीरिक शिक्षणालाही तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे आणि मार्काबरोबरच तुमचं शरीर सुदृढ असणं गरजेचं आहे. तर सरांनी समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. सर.